घाईघाईमध्ये कंडिशनर लावायचंच विसरून गेले. त्यानंतर माझ्या केसांची situation एकदम झाडूवाणी झाली होती, जसं की मला चारशे साठचा करंटच लागला. चारशे साठच्या करंटमध्ये केस विसरायला घेतले तर माझा अर्धा जीव तिथेच निघून गेला. आणि मॉर्निंगला मला हेअर वॉशसुद्धा करायचा होता, तर ऑइलिंग करून घेतलं. त्यासाठी एक चमच कोकोनट ऑइल, एक चमच फिगारो ऑइल मी आधीच मिक्स करून ठेवलं, एक चमच तुरटी आणि एक कापूरवडी याला छान मिक्स करून केसांवरती अप्लाय करून घेतलं. खरं तर ह्या ऑइलने माझे केस अजिबात गळत नाही, केसांना एक अलग शाईन येते आणि सॉफ्टसुद्धा होते. त्यानंतर माझं डेली रुटीन शेअर करते. किचनमध्ये खूप जास्त पसारा जमला होता, ते बघून माझं डोकंच काम नव्हतं करत. सर्वात आधी कामे साईडला ठेवली आणि त्याला छान व्यवस्थितपणे डब्यात लावून घेतलं. घरातली सर्व कामे करता करता खूप जास्त उशीर झाला होता आणि भूकसुद्धा लागली होती. तर चणा डाळ घरी अवेलेबल होती आणि ते खूप खायला चटपटी आणि खट्टी मिट्टी होती. शॉपमध्ये वॉशिंग कारसाठी हे क्यूट क्यूट परफ्यूम्स लोबो यांनी ऑर्डर केले होते, तर त्याचं शॅम्पल म्हणून कार्ड रिसीव झालं होतं. खरं तर याची फ्रेग्रन्स खूप छान होती आणि लिटरली मला खूप जास्त आवडली. माझं मोबाईलचं कवरची situation खूप जास्त खराब झाली होती, त्यालासुद्धा क्लीन केलं. आणि आज मला जायचं होतं बर्थडेला. माझ्या साईडवाल्या ताईच्या मुलाचा आज बर्थडे होता. तर हे बघा बच्चा पार्टी. त्यानंतर उद्याचा होता श्रावण सोमवारचा सेकंड दिवस आणि साबुदाणासुद्धा भिजू टाकायचा होता, ते टाकून घेतला. आणि असा होता माझा आजचा दिवस. Thank you for watching. Bye bye.